यंदा या वर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसला बघा आता हे mauli प्रस्थान म्हणजे आळंदीतून निघतं सुरू होतं. तर ते यावर्षी बघा एकोणीस तारखेला म्हणजे निघलं आहे, पालख्या सगळ्या निघल्या आहेत. तर आमच्या इथून बघा म्हणजे आमच्या घराच्या अगदी पाच मिनटं अंतरावर मेन रोड आहे हा. तर तिथून आमच्या इथून सोपान काका महाराजांची palakhi जाते. तर बघा या म्हणजे भरपूर म्हणजे म हे असतात, म्हणजे लोक पब्लिक असतं असतं बघा. तर यावर्षी पाऊस असल्यामुळे तरी पण कमीच आहे, पण प्रचंड गर्दी असते. सगळेजण mauli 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 करत बघा सगळेजण म्हणजे चालत असतात. प्रत्येकजण टाळगाजरांच्या म्हणजे ह्याच्यात कोण तुळस घेऊन, कोणी माऊलींची म्हणजे डोक्यावर मूर्ती घेऊन, तुळस डोक्यावर घेऊन बरेच जण म्हणजे खूप आनंदात अगदी हसत खेळत पळत. इथं काही जात धर्म पात इथं म्हणजे काही पण असं पाळलं जात नाही. सगळे एकदम आनंदाने आणि खूप म्हणजे एकदम उत्स्फूर्ततेने सगळे असं म्हणजे mauli mauli करत बघा पायवारी करत असतात ही. तर मला पण योग येवो हा, कारण माझी पण इच्छा आहे मी पण एकदा तरी पायवारी करावी आणि ती मी करणारच आहे. एकदा का ना मी माझी इच्छा ही पूर्ण करणार आहे. म्हणजे हा खूप म्हणजे एकदम असं वेगळंच म्हणजे हे करणार आहे, सांगू शकत नाही मी तुम्हाला. तर बघा आता palakhi आलेली आहे आता म्हणजे तर असं ज म्हणजे जिथे जिथे अशी जवळ येते म्हणजे किंवा तिथली लोकं बघा असे म्हणजे गुब्बारे हवेत उडावतात. फटाकडे नाही वाजवले जात, कारण त्याचे जे रथ ओढणारे जे हे असतं अश्व ते पळू नाही काय म्हणून पण असं केलं जातं. तर बघा खूप गर्दी आहे आणि माऊलींचं असं अद्भुत दर्शन होणं ह्या वर्षी माझा पण योग आणि तुमच्याशी मी शेअर करणार आहे का काय, त्यामुळं सुद्धा खूप छान योग आला. तिथल्या महाराजांनीच बघा हे शूट केलेलं आहे आतलं, त्यामुळं तुम्हाला सुद्धा बघा खूप छान दर्शन होतं आहे. आणि माझा पण पहिलीची अशी वेळ आहे, म्हणजे एकदम असं मला छान मला दर्शन होणं, त्यामुळं माझं पण खूप भाग्य मोठं. तर रथ बघा असाच म्हणजे रोज सजवला जातो एकदम छान आणि इतके म्हणजे छान असं हे असतं बघण्यासारखं की असं वाटतं की म्हणजे आपण सुद्धा आता चला तिथूनच चालत जावं का काय त्यांच्यासोबत, पायवारी करावी का काय, असं माघारी येऊच वाटत नाही. नाही बघा. तर आम्ही पण थोडंसं म्हणजे एक दीड किलोमीटर आम्ही पण घरापासून बघा चालत जातो. तर हे बघा रथ ओढण्यासाठी जे त्यांचं जे असतं अश्व, त्याला आमच्या इकडं अश्व म्हणलं जातं बघा. तर त्यांना पण सजवलेलं असतं. आणि जे म्हणजे तो रथ जो असतो म्हणजे जे पालखीचं जे हे असतं ना तर ते पण खूप हे असतं. आणि पालखीचं palakhi असते तीसुद्धा पूर्ण अशी चांदीची असते बघा. आणि म्हणजे खूप छान असं बघण्यासारखं असतं हे. आणि त्यांच्या सेवा पण असतात म्हणजे की म्हणजे सरकारी सेवा की म्हणजे पोलीस असतात वगैरे, डॉक्टर असतात. तर इथं बघा आता palakhi इथं विसाव्याला आलेली आहे. इथं शाळा आहे एक, तर शाळेच्या ग्राउंडवर आलेली आहे. खूप आता इथं बघण्यासारखा नजारा एकदम सुंदर असतो. तर आणि इथं जे palakhi विसाव्यासाठी जे इथं थांबते आमच्या इथे, तर ती एक एक अर्धा एक तास थांबते. तर बरेच म्हणजे भाविक पण आता इथं येऊन बघा दर्शन घेतात. आणि जी आता जी palakhi जी उतरवणार आहेत ना ती palakhi पण खूप म्हणजे ना तिला टाळ गजरांच्या म्हणजे ह्याच्या तर आणि कीर्तनात सगळं म्हणजे ती खाली ती आणली जाते विसाव्यासाठी. त्या म्हणजे त्यात मा पादुका असतात बघा. आता इथं सोपान काकांच्या ह्या पादुका इथं आमच्याकडं पादुका म्हटलं जातं त्याला. आणि त्या पादुका इतक्या म्हणजे टाळ गजरात आणि इतक्या म्हणजे त्या उत्स्फूर्ततेने बघा नेल्या जातात. तर सगळेजण खूप आतुर असतात, म्हणजे केव्हा ती palakhi जी आहे ती खाली विसाव्यासाठी ठेवणार, कारण सगळ्यांनाच खूप एवढी घाई झालेली असते दर्शनाची, कारण त्यांना मनसोक्त असं दर्शन मिळणार असतं. आणि सगळ्यांचे बघा टाळगजर चाललेले आहेत, सगळ्यांच्या टाळगजरात ही palakhi जाते. मग तिथं म्हणजे विसाव्यासाठी ठेवली जाते. तिथला पण तुम्हाला आता नजारा बघाच तुम्ही पुढं कसा असतो तो, एकदम बघण्यासारखा असतं, खूप छान असतं. म्हणजे जेवढं मला शूट का म्हणजे करता येईल, जेवढं मला तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे ह्याच्यात मी, कारण खूप गर्दी असते, एवढं करणं पण सोपं नव्हतं माझ्यासाठी, तरी पण मी तुमच्यासाठी केलेलं आहे ते.
तुम्हाला palakhi सोहळा कसा वाटला नक्की सांगा.
तरी आता बघा इथं मांडव असा घातलेला असतो, खूप मोठी रांगोळी वगैरे काढलेली असते. आणि इथं बघा आता ती palakhi ना म्हणजे मागं पुढं अशी ही केली जाते, खूप मोठ्या अशा टाळ गजरात असं mauli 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 असं बोलत. आणि एकदम छान म्हणजे असं एकदम वातावरण एकदम असं पॉझिट म्हणजे पॉझिटिव्ह झालेलं असतं ना, म्हणजे काय अंगातून एकदम असे आपोआपच म्हणजे ना असे शहरे निघायला लागतात बघा. एकदम बघण्यासारखं असतं, अद्भुत असतं आमच्यासाठी ते, ते खरंच अद्भुत असतं. कारण नाही का नाही म्हणजे ज्यावेळेस आम्ही ह्या पालखीची वाट जी पाहत असतो ना, खूप आतुरतेने वाट पाहत असतो. हा palkhi सोहळा बघा आषाढ महिन्यात येतो. आषाढ महिन्यात आमच्या इकडे खूप जण म्हणजे ना याची इतकी वाट पाहत असतात ना आणि खूप आतुरतेने, कारण म्हणजे सगळ्यांच्या म्हणजे मनात एक असतं कुठंतरी आपण म्हणजे देवाचं असं काहीतरी आपण करतो किंवा काय असा सोहळा असतो एक, तो खूप छान वाटतं. तर बघा ही आता palakhi असं मागं पुढे असं हे करतात नाचत, म्हणजे ती पण नाचत, म्हणजे असं नाही की हळू घेत तसं नाही, तर नाचतच ते असते बघा. मागं पुढं असं करत टाळगजरांच्या ह्याच्या ह्याच्यात प्रत्येकजण म्हणजे ते हे करत असतं बघा. तुम्हाला दिसत असेल ते, म्हणजे तुम्हाला मी जेवढं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे तेवढं बघा. तर खूप छान वाटत आहे इथं. आणि palakhi जी आहे ती आता म्हणजे वर जी आहे ती आता वर जाणार जाते आणि वर चढवली जाते तेव्हा पण बघा मोठा गजर होतो एकदम, म्हणजे असा mauli mauli करून एकदम टाळगजरांच्या ह्याच्यात टाळांच्या ह्याच्यात एकदम छान ही होते. आणि palakhi इथं विसाव्यासाठी बघा एक ते दीड तास इथं थांबली जाते आणि मग सगळ्यांचे मग दर्शनही होतात बघा. आता इकडं पण म्हणजे अश्व सोडलेले आहेत विसाव्यासाठी, लोकांची पण इकडं आता गर्दी व्हायला लागली भरपूर.
दर्शनासाठी. आणि दर्शन पण म्हणजे खूप छान झालं माझं पण यावर्षी, खरंच खूप छान वाटलं एकदम. म्हणजे माझं पण नशीबच म्हणायचं, मला पण म्हणजे माऊलींच्या म्हणजे नाही का पादुकांना डोकं टेकवायला मिळलं. तर इथं बघा वारकरी जे असतात ते पाय म्हणजे विसाव्यासाठी थांबलेले असतात. तर इथं बघा दुकानं थोडीफार लागलेली आहेत, अजून भरपूर लागतात इकडं पण. पण म्हणतात ना म्हणजे देवाच्या दारी आल्यावर काहीतरी घरी घेऊन जावं, तसं मोकळ्या हाताने जाऊ नये. तर म्हणून मी देवासाठीच मग नैवेद्य ठेवण्यासाठी दोन अशा प्लेट घेतल्या. आणि आता आम्ही परतीचा प्रवास माघारी सुरू केला, तरी पण बघा एवढी वारकरी ही करत होते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि एक लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुमच्यासाठी बघा योग घडवून आणलेला आहे दर्शनाचा. तुमचं जर दर्शन झालं असेल तर आजच्या पुरतं एवढंच होतं. भेटू पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये.